नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket या तुमच्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आज ह्या तुमका व्हिडिओत काय बघूक मिळणार आहे, तर आमच्या भावानी म्हणजे जे मोठे काका आहेत ना, त्यांचे दोन मुलगे म्हणजे ते आमचे मोठे भाव, तर त्यांनी घर बांधल्यानी इकडे आपल्या गावाक. तर त्या घरात होमपूजन आहे, तर भट वाढून घेतात. आता आधी भट वाढणार, नंतर मग पावसात होमपूजा करणार आहोत. तर सध्या आता हो भट वाढणार आहोत, तो आम्ही या मजा काय केला हो ना तुमका बघूक मिळतली या. सगळी जण आमच्या घरातली जमलेली, खूप मजा येली, खूप धमाल मस्ती केला, तीच तुमका या व्हिडिओत बघूक मिळणार आहे. तर व्हिडिओ खंय स्किप करू नको, संपूर्ण बघा.
हा काय पुडियो काढलंय ते बघ.
होय ना पप्पा, संपली संपली भाजी, रात्रीच संपली.
डालडा नाही आम्ही वापरू.
तर हे बघा, आता ना गणेश पूजा केली आहे नवीन घराची. तर ते बघा, सगळ्या बायका जमल्या आहेत, आमच्या घरातल्याच आहेत सगळ्या जेवण करायला. काय वहिनी, ते रवो करताना रडायचं कारण काय?
कांदा इकडे आहे ना.
हा? मग काय मिक्सरलाच लावतो ना. बघ कसो पातळ पातळ कांदो कापल्या ना बघ. भजीचो एक्सपिरियन्स हा तो. काकीन चांगली ट्रेन केल्या ना सुनेक. दर मंगळवारी संध्याकाळी 8 वाजता. शिकायचं असं तर येऊ शकता तसा. हो बघा, असो असो कांदो चिरचो असता बारीक. हा, हो बघ.
स्पेशल भजीचो कांदो.
असा नाही हा, आढळ नाही.
चला आता भजी तळूक बसणारा काकी, भजीवाली काकी होय ना काकी? होय काकी. आता काकी काय म्हणता बघूया. भजी करूचा, भजी करूचा. आणि ताईमुळे शक्य झालो हा भात. काय हो ताई, मस्त असा उभा भात बनवलाय.
400 रुपये, 500 रुपये, 800 रुपये.
तर हे बघा, आज आमच्या घरात म्हणजे आमचे जे काकांचे मुलगे होत ना, त्यांनी घर बांधला नाही आज त्यांच्या. ही आमची वहिनी हा, आणि ह्या वहिनीच्या आज घराचं गणेशपूजन हा, तेव्हा मस्तपैकी सगळी पूजा बिजा झाली हा. आणि वहिनी कसा वाटता स्वतःचा घर म्हटल्यावर? स्वतःचं घर हवाच. आणि बघा इकडे जेवण तयार झाला, डाळ. आपण तिकडे भात केला तुम्ही तर बघितला, ते छोले. आणि आता आई मस्त शिरो करता, खीर नाही आता आपण शिरो करणार आहोत.
टाकतोय हा?
काय गॅस नाही पेटवलं.
प्युअर तुपातला शिरा बनवते मी.
तुपातलं शिरो आम्ही डालड्यातला नाही, सगळा तुपातलाच.
पायनॅपल शिरा ना.
हो. घरात गणेश पूजा केला नी, तर ह्यो त्याचो भात मगाशी तुमका दाखवलंय, बाकी सगळं जेवण. भात करणारा माणूस आमका मिळत नव्हता, पण फायनली तर सापडला आणि त्यांनी पटकनशी एका चुटकीत भात करून टाकला.
त्या दिवशी पार्टी.
आता त्याका मी जरा गरम करतोय चहा देऊन.
इकडे बघ, ही बघा, ही आमची मोठी वहिनी हा, सगळ्या मोठ्या चुलत्यांची मोठी सून, म्हणजे आमची सगळ्यात मोठी वहिनी ही वहिनीच्या पाठची. <laughs> तर आता जोरात तयारी झाली. वहिनी कसं वाटता? छान वाटता ना? वहिनी काय जास्त येत नाही गावाक, ही वहिनी येता पण ही वहिनी येत नाही. ही हे का रवतात खारला आणि ही वहिनी रवतात ती भाईंदरला. आई जेवण बनवता.
वहिनी बोलता घे. हा बोल.
काय वहिनी?
आमची बारकी सासूबाई जेवण बनवता.
ही आणा वहिनी आमचे म्हणजे मोठे बाबा ना त्यांची सून, आणि आमची आई आहे ना ती एकदम लास्ट नंबर. ही बघ, ही पण आमची वहिनी हा. वहिनी हाय कर. हाय. वहिनी सोलकडी बनवता. म्हणजे सोलकडी दाखवूया. झाले वहिनी सोलकडी? हे बघा, ही माझी काकी वहिनी, ही आमची नानी. नाही बघून दे सगळे, मस्त मस्त झालो. कोण कसे ओरडता? काय नाही, मस्त. ही बघा आपली सोलकडी तयार हा. पाणी टाकूच आतमध्ये टाकूच असतं ना?
नाही, झाला झाला सगळं.
टाकलंय मी, पण आता हिला अंदाज बघू दे ना किती
किती टाकलं साखर?
साखर टाकलंय.
कलर पण आपल्याकडे. चला आम्ही बसू. मी बस, म्हाका जावचा देवगडाक.
बस तू लहान आहेस, बस.
चला चला जेव. मुलं काय किती खातो, अर्धा तास चालू जेवतो. चला आता आम्ही जेवतो म्हणून आता आम्ही जाणार आहोत देवगडा, म्हणून पटापट जेवक बसता, नंतर आमका आमच्या भावंडांबरोबर जेवक बसतो होता. काय गो?
हो, पण आता आमका जावचा.
जावचा देवगडा.
बस बस.
आता आमका आमच्या पोरांबरोबर बसता.
हा? जाऊचा गाडी
ह्याच्यावरच बसले.
ताई काय करील नाही काय नाही. ते जेवण तू सकाळपासूनच, सकाळपासूनच.
असं काय नसतं वहिनी, कोणी मोठा असा तू करून नाही दिला ते कोणी काय घातलेलं नसता.
होय, तू तू मेनच, मेन मेनच तू. लोणचा, पापड. एवढा आता शिरो आमका खावचो, वहिनी आणून ठेवला ना समोर.
घेत मारू ना तिकडे. बाई, शिरो घे आमच्यावर सुरुवात कर.
वहिनी पापड आहे थोडं जास्त दे पापड.
पापड पापडाला काय आलं?
हा? पापड <laughs> वा बघला, वहिनी वाढू असली की आता जास्त मिळतात. परत परत मागू नको सांगता वहिनी या.
पापड पहिले पंक्तीतच गेले जरा.
ही बघा आमची मोठी वहिनी आहे, लोणचा वाढता. वाढ वहिनी, वाढला ना, वाढला ना, वाढला ना.
सुरुवात सारखी नाही ना, फोटोसाठी सारखी सारखी वाटतं लोणचं.
आमची वहिनी साधी आहे एकदम ती. तर हे बघा, त्या दिवशी गृहप्रवेश झालो, आम्ही त्या दिवशी काय गिफ्ट दिला नाही.
आम्ही विचार करतो दादा काय देऊ?
हा?
ए नाही रे, असं नाही. आता आता आपल्या घराला काय
मग तरी पण नवीन घर बनवला म्हणजे काहीतरी गिफ्ट देऊ का तेव्हा.
म्हणजे आपल्या घर सजूक आपल्या वस्तू नको काय?
ताई, तू कोणात शेगडी पण मी नवीन आणली आज.
होय, बरं का?
नवीन शेगडी पण घेतलाय सगळा नवीन नवीन.
बरोबर चांगला आला वहिनी. आणि तुमका एक वस्तू घेऊची हा. अशी देणार ना खरोखर.
<laughs> तर ह्यो आमचं मोठं दादा, ही वहिनी आणि ह्यो आमचो भाई हा, म्हणजे दादा मोठो हा, नंतर भाई. आणि ह्यो आमचो रुपया दादा, दीदी, शतू आणि आमच्या वहिनीचे बाबा ते आता इले तिकडे लेकीकडे. आणि ही आमची वहिनी.
नाही, मी पण बोलली ताई, म्हटलं कोणता एक नवीन शेगडी घ्या म्हणून, तर घेऊया म्हटलं. ही बघ, सोन्याची घेतली ताई.
वहिनी नवीन शेगडी घेतला नाही बघा, नवीन घर नवीन शेगडी. <laughs> तर त्या दिवशी गृहप्रवेश झालो, व्यवस्थित काय दाखवता येईल नाही.
हा, पिढीच्याच वस्तू
हे बघा, ह्यो हॉल हा.
वरती माळ्यावर.
तर ह्या बघा, हे आमचा देवघर हा आणि देवघराच्या बाजूकच ह्या घर बांधलेला अटॅचच हा. आणि ह्यो बघा, ह्यो हॉल.
चांगलं काय काय.
आणि ताई काय काय बोलता. आणि ह्यो बेडरूम हा इकडे, हे बघा.
भाशिंगा नाही रे.
आणि हो किचन. आणि इकडे टॉयलेट आणि बाथरूम अटॅच, अटॅच टॉयलेट bathroom आहेत. आणि इकडे फक्त टॉयलेट आहे, म्हणजे इकडे इंग्लिश टॉयलेट आहे, तिकडे इंडियन. तर असा हा घर मस्तपैकी छानसा बांधलेला. बांधणारो पण आमचो भाव होता.
माझा पण पाठवलेला होता. आजी घेऊन येलेली. माझा पण आजी
पाठवा.
हा, पाठवते. एडिट केलंय ना की पाठवते.
सगळे पाठव काय.
आणि ही बघा आमची वहिनी आहे मुंबईची. सगळे आमचे व्हिडिओ बघत असतात, होय ना वहिनी?
सगळे व्हिडिओ बघते.
मग?
सगळे.
गावात येत नाही ती, पण व्हिडिओ बघता.
व्हिडिओ बघता.
मग?
विचारा होय की नाही हो? मोबाईल घेतून घेताय मी.
<laughs> मोबाईल घेतून घेऊन वहिनी व्हिडिओ बघता.
तो एकही व्हिडिओ सोडित नाही.
हा, एकही नाही. रील बघायची आता. तुम्ही व्हिडिओ बघता काय माझा? हा, म्हटलं व्हिडिओ बघतो मी. बबलूक बाय माझ्या पाठव.
हा, पाठवते. काय सांगता बाबू? हो. तर चला, तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो नक्की सांगा. इली ना तुमका पण मजा? तुम्ही पण मे महिन्यात गावाक गेलास की अशीच मजा मस्ती धमाल करतास काय? तर चला, ह्यो व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि जर तुम्ही चॅनल नवीन आहे तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय सद्गुरू.